या बाबतीमध्ये मला असं वाटतं की एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे जे काम केलंय त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार करून येणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहे हे निश्चित आहे आणि त्यांचा टप्प्या प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे माझ्यावर अजिबात टीका होत नाही मी ज्या दिवशी सांगितलं होतं त्या दुसऱ्या दिवशी रत्नागिरीमध्ये मध्ये तो कार्यक्रम करून दाखवलेला होता आणि आजही या मुद्द्यावर मी ठाम आहे मी नव्वद दिवसामध्ये हे प्रवेश होणार होते असं सांगितलेलं होतं दुसऱ्या दिवशी किंवा चोवीस तासांमध्ये प्रवेश होणार असं सांगितलं नव्हतं कदाचित आपला गैरसमज असेल की असं म्हटलं होतं की येत्या नव्वद दिवसामध्ये दहा ते बारा माजी आमदार युबीटी आणि महाविकास आघाडीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं सा नेतृत्व स्वीकारणार आहेत आणि त्याच्यावर आजही मी ठाम आहे आणि आजही ठाम असताना लोकप्रतिनिधीना रिअलाइज झालेला आहे की एकनाथ शिंदे साहेबांचं सा नेतृत्व हे युबीटी पेक्षा अतिशय चांगलं आहे संवेदनशील आहे भावना प्रधान आहे और अनेक लोग संपर्कत है आज भी मैं सांगतो ना मैं आज भी कह रहा हूँ कि कई एमएलएज कई एमपीज माननीय एकनाथ शिंदे साहब के संपर्क में है आज आप नागपुर में रहते हो इसलिए बार-बार ऑपरेशन लोटस ऑपरेशन लोटस बोल रहे हो लेकिन ऑपरेशन टाइगर है लेकिन कोई ऑपरेशन की जरूरत नहीं है माननीय एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में जो काम हुआ है इसके लिए लोग रियलाइज हो गए यूबीटी के की एक नाथ शिंदे साहब का ही नेतृत्व स्वीकार करना चाहिए और मैंने ये भी बोला था कि अगले तीन महीने में जो एक्स एम एल ए है वो तो बहुत एक्स एमएलए यूबीटी का नेतृत्व छोड़ के माननीय एक नाथ